आई,
हा.
आज मी तुला आहे ना एक ऑब्झर्वेटरी डेक म्हणून बोलतात तिकडे आणलेलं आहे.
हा. हा.
इथे बसून तू आहे ना विमानं बघू शकते, विमानाचं टेक ऑफ आणि लँडिंग.
हा. हा हा इथून दिसतं ना छान.
हा, हे बघ, तुझ्या याच्या समोर दिस बघशील तर तुझ्या इथे हा विमानतळ आहे, हा रनवे आहे.
हा.
इकडे विमानं येतात, विमानं उतरतात. आपण सध्या आलेलो आहे आर डी यू एअरपोर्टच्या इथे. ओके, आणि हा आर डी यू एअरपोर्टच्या इथला हा भाग आहे.
हा हा. हो. हा, आता किती वाजले?
आता आता वाजले बघ, तुझ्या तुझ्या हातात घड्याळ आहे बघ ना, किती वाजले तुला पण कळेल.
हा. अरे बापरे, साडेसात झाले.
साडेसात झाले ना?
हो.
हे बघ, साडेसात साडेसात झाले.
हा.
आणि तुला दिसतंय वातावरण कसं आहे इथे?
बापरे, साडेसात झाले पण असं वाटतं साडेचार वाजले, केवढं ऊन आहे.
हा बघ सूर्य, मी इथं कॅप्चर करायचा प्रयत्न करतो.
मग डोळ्याकडनं बघवत सुद्धा नाही त्या सूर्याला.
हम्म. इथे सध्या साडेसात झाले.
हा.
मी तर याला बोलेल की हे दुपारचे साडेसात झाले का, कारण का अजून दोन ते अडीच तास हे दिवस जायला.
हा. अरे हो ना.
साडेनऊ दहा वाजता दिवस मावळेल इकडे.
साडेसात झाले पण असं वाटतं का हे साडेचार वाजलेत.
कळलं का? हा, आता साडेसात बोलशील तर आपल्याकडे काही काही लोकांचे रात्रीचे जेवण होतात, अर्ध्या पाऊण तासानंतर लोक जेवाय काय बोलतात ते झोपायला जातील.
अरे मी स्वतः सातच्या अगोदर जेवते ना, या वेळेला मी साडेसात पर्यंत झोपायला पण जाते.
पण आता कसं वाटतंय तुला?
तिकडे एवढा अंधार पडतं ना का माणूस यावेळेस भाजीला पण जाणार नाही.
हा.
बाई साडेसात वाजले, मी उद्या घेईल भाजी, एवढ्या साडेसातला काय जाणार नाही. आणि इथं असं वाटतं साडेचार वाजले, कडक ऊन पडलंय आणि त्या सूर्याकडे बघवत पण नाही का, डोळे दिप्पात्यात.
हम्म.
एकदम फुल ऊन आहे आता.
तुझ्या मागून एक विमान येते, तुला दिसतंय की नाही माहित नाही, त्याची लँडिंग होणार आहे बघ आता, दिसतंय का तुला?
हा हा हा, बघितलं बघितलं. हा ते बघ, आगीचा गोळाची गोळा दिसतोय, येतोय.
हा, मी आता त्याला झूम करायचा प्रयत्न करतो.
हा. असं वाटतं काहीतरी एक विजेसारखा गोळा आहे, लाईटीचा गोळा दिसतोय तिकडे.
दिसला?
हो, किती भारी वाटतं बघ ना. आपल्या इथून असं मोकळं बघायलाच भेटत नाही. नुसतं खूप उंच विमान जातं, मग ते कावळ्या एवढं दिसतं, तेव्हा ते विमान बघायला मिळतं.
हम्म.
आणि इथं कसं खूप जवळून बघायला मिळतं ना.
हो ना, अगं इथे लोकसंख्या कमी आहे बघ ना. आता आपण ज्या ठिकाणी उभ- काय आलं?
हो, ते बघ ते बघ, इकडनं आलं बघ एक. हे बघ, इकडनं पण एक आलं. हा, किती जवळ आहे बघ ना ती पण.
अच्छा, हे जे इकडनं जे विमान आलंय ना हे आता, हे विमान आहे ना, इथून असं इथून असं इथून असं निघेल.
हा. हा. हा.
हा, तिकडे जाईल, तिकडून गोल फिरेल आणि मग ते टेक ऑफ करेल.
हा. हा. तो आगीचा गोळा पण आलाय आता.
हा, अजून त्याला लँडिंगला थोडा उशीर आहे, कारण का तो थोडा लांब आहे.
हम्म. हो.
थांब बघतो, मी करतो कॅप्चर करता येतोय का मला.
असं वाटतं तो नैसर्गिक गोळा दिसतोय आगीचा. एवढं शुद्ध आहे आणि त्याच्यात ती आग आहे.
हम्म.
आपल्या इकडे एवढं मोकळं नाही दिसत ना. हा, आला आला आला, हा हा.
दिसतंय का? उतरतोय बघ, उतरतोय बघ.
उतरतय, खूप जवळ आला आता.
एक येत एक जातय आणि कडक ऊन आहे. हा हे इंडिगो आहे.
इंडिगो नाही चालत का इकडे, वेगळं आहे
मग बघ ना काय आहे.
ते. तर मला आता बघावं लागेल. ब्ल्यू जेट आहे
न्यूज आहे.
हे, कदाचित बाहेरून आलेलं विमान आहे
हा, आता गेलं पण निघून एक.
हे. आता ब्ल्यू जेट आहे ना ते, काय ब्ल्यू जेट ग.
जेट बेल का काय आहे? जेट बेल, जेट बेल का काय आहे त्याचं नाव? ब्ल्यू.
हा, आता ते तिकडे लांब जाईल आणि मग ते टेक ऑफ करेल.
हा, आता ते एक आलं दुसरं.
आलं का?
हा, एक आलं.
हा, आता हे जे विमान आहे ना, हे जे आता येतंय, हे ह्या ब्ल्यू विमानाच्या मागे उभं राहील टेक ऑफ करायला.
हा हा हा
हे बघ, निघालं.
हा, निघालं.
आता ते जे विमान आलं ना, त्या विमानातलं सामान घेऊन जायला कदाचित ही गाडी जाते वाटतं, कदाचित.
हा हा, ही गाडी ना, हो बरोबर.
हा, मला माहित नाही.
हा, होऊ शकतं ना. इथं आल्यावर पोटभर मिळतं बाबा पाहायला, पाहण्याची.
काय
इथं आलो ना तर पोटभर विमानं पाहायला मिळाले आणि पाहण्याची खूप मज्जा आली.
आई, तू जवळजवळ तू किती हावरट आहे का, छत्तीस तासाचा विमानाचा प्रवास करून आली आहे, त्याच्यानंतरही बोलते.
हे बघ किती जवळून चाललंय. अरे तरी पोट नाही भरत ना. विमान ते विमान आहे.
आ
कावळ्यावानी बघितलेलं आहे वरती विमान, कावळ्या एवढं. आणि आज एवढं मोठं म्हणजे किती मोठं सांगावं ते पण कळत नाही. तर किती भारी वाटतं ना.
बोलत होता तू छत्तीस तासाचा प्रवास करून आली तरी तुझं विमानाला पोट नाही भरत.
हो, पण तरी मी कंटाळले नाही. छत्तीस तासाचा प्रवास करून पण कंटाळले नाही, कारण तेवढी हौस होती ना बसायची. ते बघ पुन्हा एक आलंय. तर असं पहिल्यांदा वाटायचं कसा होईल हा प्रवास, कसा होईल, पण मनात ती उत्साह असते ना, तर थकले नाही, दमले नाही, काही नाही, गेला निघून वेळ.
ते आपल्या मराठीमध्ये म्हण आहे ना, हाऊस कांदे खाते.
काऊस कांदे खाती, तर त्या कांद्यामध्ये पण आनंद आहे ना. ते आलं आणि तिथं टन मारली.
कुठे?
ते बघ, ते तिकून आलं आणि इथं टन मारली त्यानं.
अच्छा, मला नाही माहित का मग ते. काय ग, तुला नाही वाटत आपल्या भारतामध्ये पण असं बनवायला पाहिजे ते एक जागा लोकांसाठी?
हा हो, करायला पाहिजे ना. असं जर केलं ना तर ज्या लोकांना विमानात बसता येत नाही ना, ते लोक कमीत कमी मनसोक्त येऊन तरी बघतील आणि त्यांच्या मनाला एक छान वाटेल. पण आपल्या इकडे अशी सोय नाही, त्याच्यामुळं कसं आहे, आकाशात उडलेलं विमानच बघायला लागतं त्यांना.
मग ली पवार साहेबांना पत्र आपल्या.
पवार साहेबांना काय पत्र लिहितो? पवार साहेब आता जुने झाले, आता दुसरे दुसरे साहेब आले ना, ते साहेब एवढे ह्या देशात येतात जातात, त्यांना अशा सोयी करायला पाहिजे का? बाहेर देशात गेलो तर आपण काहीतरी नवीन करायला पाहिजे ना आपल्या इंडियासाठी. गोरगरिबाला बघायला मिळेल ना, छान वाटेल.
आज आज कधी कधी वाटतं ना की बाळासाहेब ठाकरे असायला पाहिजे होते, असते तर काहीतरी केलं असतं.
हो, बाळासाहेब क- बाळासाहेब ठाकरे कसे धडाडीचे होते ना, ते अजून पंधरा वर्ष राहिले असते ना तर खूप म्हणजे खूप महाराष्ट्राची बी भारताची बी एकदम अशी अं, नवी का काली पालट बोलते ना, ते झालं असतं.
हा. हम्म.
इतक्या लवकर नको होते जायला ते. ते होते तर काय वचक होता, काय पकडीत होतं राज्य.
हम्म.
आता काय तसं नाही राहिलं इतकं ना.
हम्म. हम्म.
आता म्हणजे कसं आहे, गोरबरी गरिबाचं राज्यच नाही राहिलं.
जाऊन दे. ठीक आहे. तो आता ब्ल्यू विमान आहे ना, टेक ऑफ करेल हा.
हा हा, ते तिकडे उभे येते ना. मला असं झालं, तिकडचं बघू का इकडे येते ते बघू. आणि पाठीमागूनही उडतात. हम्म, आलं. जेवढं डोळ्यात भरून घ्यावा तेवढं कमीच आहे निसर्ग आणि ते विमान. आपल्या इकडे झाडं झुडपच नाहीये मुळात.
या झाडांमुळे दिसत नाहीये.
हम्म.
हे ज्या दोन झाडं आहे ना, त्याच्यामुळे दिसत नाहीये.
हा, ते काय ते वरती गेलं दिसतं ना इथून.
हा.
दोन झाडांमधून वरती दिसत. ते किती भारी दिसत इथून.